पैसे कोणी कोणी पुरवले? 10-10, 15-15 लाख कोणत्या कोणत्या आमदारांनी जरांगेला पुरवले?
प्रकाश सोळंके आहेत, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत आणि विजयसिंह पंडित सुद्धा आहेत. असे अनेक आमदार आणि खरं तर एकनाथ शिंदेची गेल्या आंदोलन सुरू केल्यापासून जरांगेंना रसद देण्याचं काम सुरू आहे. त्याचसाठी जरा एकनाथ शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईक लातूरला येऊन जरांगेची भेट देऊन गेले आणि जरांगेला रसद देऊन गेले, असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
म्हणजे उपमुख्यमंत्री सुद्धा या आंदोलनाला खतपाणी घालतात.
नक्कीच एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री झाले नाही, या राज्यातील मायक्रो असणारा ब्राह्मण समाजाचा छोट्या समाजातला मुख्यमंत्री झाला आणि एकनाथ शिंदेला त्या गोष्टीची आग लागली, म्हणून एकनाथ शिंदे सुद्धा सरकारमध्ये राहून सरकारला अस्थिर करण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना त्रास देण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना कसा त्रास होईल, देवेंद्र फडणवीसांना जास्तीत जास्त कसं टार्गेट करता येईल यामधून आतून काम करण्याचं काम करतात.
आबा, मुख्यमंत्र्यांचे OSD Manoj Jarange Patil यांना भेटण्यासाठी आलेले अंतरवाली सराटीमध्ये आणि त्यांनी विनंती केली की आंदोलन पुढे ढकलता येईल का?
हे बघा, जरांगे वाटच बघतायत, कोणी आपल्याला येऊन विनंती करतंय, आपल्याला कोणीतरी हात जोडावेत, पुढं ढकला, कारण की मुंबईला जरांगे गेल्याच्या नंतर नक्कीच जरांगे दंगल केल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यामध्ये गरीब मराठ्यांचं नुकसान होणार आहे, जरांगेचं काही नाही. गोरगरिबांचे मुलं अडकवल्या जातील. जरांगेला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु जरांगेच्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण करू नयेत. OSD आले काय आणि कोणी आले काय, जे संविधानानुसार देता येत नाही ते त्यांना देऊ नये अशी आमची राज्य सरकारला विनंती. तुम्ही OSD पाठा, नाही तर तुमचे पर्सनल सेक्रेटरी पाठा किंवा स्वतः मुख्यमंत्री जरी आले तिथं तर त्यांनी जरांगेची मागणी पूर्ण करू नये.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की मी संविधानिक पद्धतीने सरकारकडे मागणी करतोय, सरकारवर टीका करतोय, मी वैयक्तिकरित्या कोणावर टीका करत नाही, मात्र ओबीसी बांधव त्यांच्यावरती का टीका करतात? त्यांना जर त्यांचं ओबीसीचं आरक्षण टीका तर त्यांनी सरकारच्या विरोधात लढायला पाहिजे ना की त्यांच्या विरोधात.
नाही नाही, त्या पागल जरांगे म्हणून तुम्ही कोणावर टीका करत नाही. तुम्ही भुजबळावर का टीका करता? भुजबळाविषयी का खतखते? त्या दिवशी बोलला भुजबळाने तमाशात काम केलंय, पण भुजबळाने तमाशात काम केलंय की नाही केलं ते भुजबळांना माहिती, परंतु यांनी हॉटेलवर गिल्लास विसळलेले दारूचे हे आम्हाला माहिती आहे ना. आपली लायकी पाहून आपण बोललं पाहिजे. जरांगेची भुजबळावर बोलण्याची लायकी नाही, जरांगेची मुख्यमंत्र्याच्या मातोश्रीवर बोलण्याची लायकी नाही. म्हणजे आपण काही बोलायचं आणि पुन्हा म्हणायचे मी शब्द मागे घेतो, हे असं चालणार नाही. तुम्ही सुद्धा नीट बोला, आम्ही तुमच्याविषयी नीट बोलू, आमच्या नेत्याविषयी तुम्ही चांगलं बोला, आम्ही तुमच्याविषयी चांगलं बोलू. तुम्ही संविधानानुसार मागणी करा, संविधानानुसार मागणी केल्यावर तुम्हाला आरक्षण मिळत नाही, आम्हाला आंदोलन करायची गरजच नाही. तुमचं सगळं असंविधानिक चाललंय, दादागिरी आणि झुंडशाहीच्या जीवावर, त्यामुळं आम्हाला आंदोलन करावं लागतंय. तुम्ही संविधानानुसार मागणी करा, आम्ही आंदोलन थांबवतो.
आबा, तुम्ही नुकतंच बोलले की जरांगेचं जे आंदोलन आहे त्याला राज्य शासनातील काही मंत्री खतपाणी घालतायत, आमदार त्यांना निधी पुरवत आहेत. आमचा असा प्रश्न आहे की लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे देखील प्रति आंदोलन करतायत, याला कोणाचा सपोर्ट?
आम्हाला सपोर्ट असता तर आतापर्यंत आमचं आंदोलन सुरू झालं असतं ना. आमच्या 100 5,000 गाड्या, 10,000 गाड्या आम्ही घोषणा केल्या असत्या, आमचे बॅनर लागले असते. आमचं सामान्याचं आंदोलन आहे. आम्ही छोट्या छोट्या समूहाला घेऊन जातो, जे आमच्यासोबत शुभेच्छेने येतील त्यांना आम्ही घेऊन जाणार. आमच्याकडे गाड्या नाहीत, आमच्याकडे घोड्या नाहीत, आमच्याकडे काय ते जसं डांबरी डांबरीशी जाएंगे जिपा टेम्पो म्हणतो तसं आमच्याकडे काहीच नाही. आमचे लोक आता आम्ही रथयात्रा काढू, संघर्ष यात्रा काढू, त्यामुळे आमचे लोक पायी चालतील, आम्ही पायी जाऊ. शक्य असतील तेवढे लोक गाड्या आणतील, बाकी लोक आमचे पायी चालतील. आम्ही आमच्या सामान्य लोकांना घेऊन आमचा संघर्ष करणार आहोत.